मूर्तिजापूर हादरले, तीन ते चार ठिकाणी चोरी, एक लाख छत्तीस हजार हजारांचं सोनं लंपास. रेल्वे स्टेशन परिसरासह टेलिफोन कॉलनीत धाडसी घरफोड्या, थंडीचा फायदा घेत चोरट्यांचा डाव. मूर्तिजापूर शहरात चोरट्यांनी एकाच काळात तीन ते चार ठिकाणी चोरी आणि चोरीचे प्रयत्न करून शहराची सुरक्षितता धोक्यात आणली आहे. रेल्वे स्टेशन परिसर, टेलिफोन कॉलनी, शांतीनगर आणि आसपासच्या भागात ही धाडसी मालिकाच घडली आहे. कडाक्याच्या थंडीत फायदा घेत चोरट्यांनी दिवसा रेकी करून रात्री बंद घरांना लक्ष्य केल्याचं स्पष्ट झालंय. याच दरम्यान टेलिफोन कॉलनी स्टेशन विभाग या ठिकाणी मोठी घरफोडी उघडकीस आली आहे. फिर्यादी संतोष गंगारामजी उंबरकर, वय बावन्न वर्ष, व्यवसाय मजुरी, हे कार्यक्रमासाठी ग्राम मार्कंडा, तालुका दर्यापूर येथे गेले असताना दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते दिनांक अठरा जानेवारी दोन हजार अठरा दोन हजार सव्वीस सकाळी आठ वाजे दरम्यान अज्ञात चोरट्यांनी लोखंडी गेटचे कुलूप आणि कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला. घरातून बारा ग्रॅमची सोन्याची पोत, दहा ग्रॅमची एकदाणी आणि पाच ग्रॅमचे मणी आणि सात ग्रॅमची अंगठी असा एकूण एक लाख छत्तीस हजार रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणी मूर्तिजापूर पोलीस स्टेशनमध्ये अपराध नंबर सहासष्ट ऑब्लिक दोन हजार सव्वीस अन्वये कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस चार बीएनएस प्रमाणे गुन्हा दाखल झालाय. तपास एच सी श्याम मडावी करीत असून दाखल अधिकारी एच सी शालिनी सोळंके आहेत. एकाच वेळी तीन ते चार ठिकाणी झालेल्या या घटनांमुळे नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण पसरलंय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.